नमस्कार मित्रांनो, आज बनवते लसुणी वाल. त्याच्यासाठी बघा मी हे एक वाटी वाल घेतलेले आहेत. वाल म्हणजे हे कडवे वाल आहेत मित्रांनो, कडवे वाल घेतलेले आहेत, एक वाटी घेतलेत मी. इकडे घेतले भरपूर लसूण घेतली आहे बघा, कारण लसुणी वाल बनवते. इकडे घेतलाय एक कांदा आणि एक टोमॅटो. आपण जी डाळे वापरतो त्यातली एक चमचापेक्षा थोडी कमी डाळ्याची डाळ घेतलेली आहे. इकडे सफेद तीळ थोडेसे भाजून घेतलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे आणि थोडेसे काजू. तो जर तुमच्याकडे असतील काजू तर घ्या, नसतील तर स्किप करा. एवढी लसूण मी तेचून घेतली आहे बघा. गॅसवर आहे ना पॅन ठेवलाय आणि थोडंसं तेल टाकते बघा. तेल छान तापलं ना की जी लसूण घेतली आहे ती लसूण टाकते बघा. थोडीशी हळद टाकते. लसूण आहे ना आपल्याला जास्त लालसर करायची नाहीये. आणि हे मी कडवे वाल घेतले ते कडवे वाल टाकते. बघा हे छान आपल्याला परतवून घ्यायचे आहेत आणि वाफेवर शिजत ठेवणार आहे. बघा हे आहे ना मंद आचेवर दहा ते पंधरा मिनिटासाठी छान शिजून देणार आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करायला घेते. बघा जे सफेद तीळ घेतले होते साधारण भाजून घेतले होते, म्हणजे डाळ घेतली होती ती टाकते. शेंगदाणे आणि थोडेसे मी काजू घेतलेत, काजूचे तुकडे घेतलेत, ते सुद्धा थोडेसे हलके गरम करून घेतलेत. याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याची आहे ना छान आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट बघा आपली किती छान तयार झालेली आहे. बघा मी कांदा घेतलाय ना, त्याचं कांद्याचं मधलं मूळ काढून टाकलं होतं. आता हा छान अगदी बारीक कापून घेते बघा. कांदा बघा आपला एकदम बारीक कापून झालेला आहे. टोमॅटो सुद्धा तसाच बारीक कापून घ्यायचे.
Tomato सुद्धा बघा एकदम बारीक कापून झालेला आहे. आपले वाल सुद्धा बघूया, बघा छान तयार झालेले आहे. आता आहे ना हे वाल मी काढून घेते बरं का. का वाल याच्यामध्ये काढून घेते आणि जे पहिलं तेल टाकलं होतं ते तेल तसंच त्याच्यामध्ये ठेवून देते. बघा वाल काढून झाल्यानंतर आहे ना जे मी पहिलं तेल टाकलं होतं फोडणीला तेच तेल आहे, त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकते, हिंग टाकते, थोडी अख्खी लसूण टाकते बघा. बघा आता हे मी लसूणी वाल बनवते, त्याच्यामुळे लसूणचा खेळ जास्त आहे. टेचून घेतलेली लसूण आहे ती टाकते आणि ही आपल्याला लाल होईपर्यंत खमंग परतवून घ्यायची आहे. बघा साधारण आपली लसूण आहे ना लालसर झालेली आहे. जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकते. कांदा सुद्धा आपल्याला आहे ना खमंग परतवून घ्यायचा आहे. मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा कांदा व्यवस्थित लालसर झालेला आहे. आता जो टोमॅटो बारीक करून घेतलाय तो टोमॅटो टाकते. लगेचच चवीनुसार मीठ टाकते. बघा आपला कांदा टोमॅटो किती छान मॅच झालेला आहे. बघा छानसं तेल सुटलेलं आहे बाजूला. असेल तर थोडीशी कोथिंबीर. बघा valachibhaji आहे ना थोडासा गुळमट प्रकार असतो, त्याच्यामुळे थोडंसं तिखट झालं पाहिजे, म्हणून घरगुती मसाला मी माझ्या घरगुती मसाल्यात नेहमी म्हणते सगळं आहे, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा काही टाकत नाही.
बघा आपल्याला मसाला सुद्धा याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आहे ना आता जो आपण मसाला करून ठेवला होता, काजू, शेंगदाणे, सफेद तीळ आणि डाळी ह्याचं जे मिश्रण तयार केलेलं होतं ते टाकतेय. मग आपलं मिश्रण सुद्धा आपल्याला आहे ना साधारण परतवून घ्यायचंय. मग आपल्याला हा मसाला सुद्धा आहे ना खमंग परतवून घ्यायचा आहे. खमंग छान परतवून झालेला आहे. तेल बघा बाजूला सुटत चाललेलं आहे. आता जे वाल घेतले होते ना ते वाल टाकते मी याच्यामध्ये. वाल आपल्याला हलक्या हाताने परतवून घ्यायचे आणि मिक्सरचंच भांड धुवून घेऊन पाणी टाकते बघा, म्हणजे आपले वाल सुद्धा छान शिजतील. आणि मंद आचेवर आहे ना हिला छान शिजून देते बघा. बघा आपली भाजी बघूया, बघा किती जबरदस्त तयार झालेली आहे. आजपर्यंत आहे ना तुम्ही लसुणी पालक किंवा लसुणी मेथी खाल्ली असाल, पण अशी खरंच valachibhaji बघून बनवून बघा तुम्ही, न खाणारे सुद्धा आहे ना आवडीने खातील. खूप सारी कोथिंबीर टाकते बघा आणि एक दोन मिनिटं चालू ठेवून गॅस बंद करते आणि झाकण लावून ठेवून देते. बघा आपली झाकण खोलून भाजी बघूया, किती जबरदस्त कलर पण आलेला आहे आणि भाजी सुद्धा बघा, अशी जर भाजी असेल तर मुलं सुद्धा आवडीने खातात बरं का.
आणि बघा गरम गरम तांदळाची भाकरी. मित्रांनो, साध्या सोप्या पद्धतीने आपण नेहमी लसुणी पालक बनवतो किंवा लसुणी मेथी बनवतो, तर आज मी बनवलेली आहे लसुणी वाल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.